ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रत्नागिरी किनारपट्टीवर पावसाचे थैमान, समुद्र खवळला, मच्छीमारांनी बोटी किनाऱ्यावर खेचल्या. रत्नागिरीच्या किनारपट्टी भागात मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले असून सोसाट्याच्या वाऱ्यासह पडणाऱ्या पावसामुळे परिसरातील परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या पावसामुळे समुद्र खवळला असून उसळणाऱ्या प्रचंड लाटा खडकांवर जोरदार आदळत आहेत.
नद्यांमधून समुद्रात येणाऱ्या गढूळ पाण्यामुळे समुद्राच्या पाण्याचा रंग देखील बदललेला दिसतोय. सततच्या पावसामुळे किनारपट्टी भागात जनजीवन विस्कळीत झालं. या मुसळधार पावसाबरोबरच जोरदार वाहणाऱ्या वाऱ्याचा तडाखा बसत असल्याने मच्छीमारांनी सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या बोटी किनाऱ्यावर लावून ठेवण्याचा निर्णय घेतला. समुद्राच्या उग्र रूपामुळे समुद्रकिनारी पर्यटकांची वर्दळ नाही. प्रशासनाकडून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे किनारपट्टी भागातील वातावरण ढगाळ असून जोरदार लाटा आदळण्याचे दृश्य समुद्र किनाऱ्यावरून स्पष्ट दिसत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभर मुसळधार पाऊस सुरू असून पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.